खूप काळ तर आमचे बंधू आणि ते एका तालमीत खेळायचे, आमचे लक्ष्मण पवार, का जे आता अठ्याहत्तर वर्ष वय आहे, आणि ते असताना आणि कुस्तीची परंपरा असल्यामुळं की नगर जिल्ह्याचा जो कुस्ती संघ असायचा त्यातले अर्धे पैलवान एकटे आमच्या गावातले असायचे. आणि त्यामुळे घुले परिवाराशी खूप जवळीक पूर्वीपासून कुस्तीमुळे होती. आणि नंतर आता तसे अण्णा आमचे जावई होते, कारण माझ्या मावस भावाचीच केडगाव दिघे पाटलांची मुलगी त्यांच्या बंधून दिलेल्या असल्यामुळं पुन्हा एक कौटुंबिक आमचं एक नातं निर्माण झालं. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर ही माणसं एका वेगळ्याच विचाराने जगली. आणि अण्णांचं वाचन एवढं अफाट होतं, म्हणजे पैलवान पैलवान, पण ते अनेक भाषणं, विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी काय बोलले, शरद पवार साहेब काय बोलले, मोरारजी देसाई म्हणजे इतक्या लांबपर्यंत जायचे, त्या कॅसेट ऐकणं, पुस्तकं वाचणं, आणि अण्णांची भाषणाची धार एवढी अफाट असायची, त्याला चळवळीचा स्पर्श असायचा. म्हणजे आंबाळाचे आम्ही लेकरे, काळी माती आई, धर्म वेगळा नाही आम्हा पंथ वेगळा, किती प्रेरणादायी स्वागतगीत होता. आणि हे स्वागतगीत प्रेरणादायी असताना ते आपल्याला कृतीत सुद्धा आणणं खूप गरजेचं आहे. म्हणून एन एस एसचे शिबिर राज्य राज्यभर जिल्ह्यात कुठेही सुरू झाले तर बाबांच्या एंट्री शिवाय एन एस एस होत होतं. म्हणून हिवरे बाजारला सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलनाचे अनेक कार्यक्रम आम्ही केले. म्हणून बाबा आरगडेंच्या माध्यमातून सुद्धा या कष्टकऱ्यांच्या चळवळीला एक नवा आयाम त्या ठिकाणी मिळाला. आणि आज आता मध्यंतरी पुण्यात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने बाबा आढावांच्या शेजारी बसायला मिळालं. आणि मला बाबा विचारतात एवढं वय झालेलं आहे पण त्यांची मांडणी आणि त्यांचा विचार एक शब्द इकडे तिकडे नाही. मला विचार झाले खूप दिवस झाले तुझ्याकडे खरं यायचं होतं पण अजून येता आलं नाही. म्हटलं कधी येत आहे तुम्ही सांगा. पण त्याची मांडणी आणि बोलणं आजही त्यावर ते इतके कॉन्क्रीटली त्या विचारधारेवर आहेत. म्हणून मी सांगतो एन डी पाटील सर असतील, पी बी कडू पाटील आप्पा असतील, की जी चळवळीतली कार्यकर्ते होते ते ज्या चळवळीशी जोडले त्या चळवळीशी ते आयुष्यभर प्रामाणिक राहिले. म्हणून आता अण्णांच्या विचाराच्या नंतर अचानक जबाबदारी अवितात्यांकडे आली. पण अवितात्यांनी अध्यक्षपद मिळवल्यानंतर खरोखर त्याच विचारधारेने किंवा त्यापेक्षा आणखी पुढे विचार घेऊन जाण्याच्या दृष्टीने खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम केलं. तर संजय महापुरे आता तेव्हापासूनचे मित्र, तेव्हापासून मी येते येताना पाहतो आपली सगळी टीम खूप चांगल्या विचाराची आहे. म्हणून अण्णांशी जोडलेले सगळी माणसं आज आपल्या कार्यक्रमासाठी आमचे होळकर साहेब असेल, खांडेकर पाटील, ही सगळी मंडळी या ठिकाणी पाहायला मिळते. आणि म्हणून Shabdgandh साहित्य चळवळीची पूर्ण टीम आहे, सुनील आहे, उदागे साहेब आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मनापासून आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि अण्णांच्या याच विचारधारेतून आपण आणखी पुढे काहीतरी नवीन वेगवेगळे उपक्रम नेहमी करत असतात, त्याबरोबर निश्चित राहू. तुम्हा सर्वांना विनंती राहील, एक दिवस हमाल पंचायतची टीम हिवरे बाजारला घेऊन, तर आपण थोडं पस्तीस वर्ष गावात काम केलं, ज्यांनी ज्यांनी गावात योगदान दिलं त्याची एक आठवण म्हणून पाच जून ते पाच जुलै आपण अठराशे पन्नास झाडं लावतो गावात. अठराशे पन्नास कुठून आले? छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्य, शिवराज्याभिषेक सोहळ्याला तीनशे पन्नास वर्ष झाले, माऊली ज्ञानदेवांना सातशे पंचवीस वर्ष झाले. या चला उशीर तरी म्हणलं अजून एक चेहरा आपल्याला दिसत नाही. बापूसाहेब आले तर टाळ्या वाजून स्वागत करू. अजूनही विचाराशी जोडलेली माणसं पहा, मुंगळ्यासारखे जसा मुंगळा गोळाकडे पळतो, विचाराचा कार्यक्रम असेल तर ते सोडत नाही. पण माऊली ज्ञानदेवांना जाऊन सातशे पंचवीस वर्ष झाले, जगद्गुरु तुकोबारायांना जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाले आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींना जाऊन तीनशे वर्ष झाले. सगळी बेरीज केली, सगळी बेरीज अठराशे पन्नास होती. म्हणून एका महिन्यात मग कॉन्ट्रॅक्टर पासून नव्वद साली ज्यांनी काम केलं कॉन्ट्रॅक्टर म्हणून हिवरे बाजारला, त्याला आम्ही बोलवलं, सप्लायर सुद्धा बोलवले. मग ज्या ज्या घटकांचा योगदान होतं, म्हणून एक दिवस आपण थोडं हमाल पंचायतचा म्हणून कार्यक्रम करू, कारण अण्णा.